सांगली जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. यामध्ये एका क्षुल्लक कारणामुळे मुलाने गळफास घेऊन आपल्या आयुष्याचा शेवट केलाय. त्याने आपल्या आईकडे वाढदिवसाला नवीन मोबाईलची मागणी केली होती. मात्र आईनं वाढदिवसाला मोबाईल न दिल्यानं त्याने टोकाचे पाऊल उचलत आत्महत्या केली आहे. काल सकाळी 5च्या दरम्यान घराच्या टेरेसवर तो मृत अवस्थेत आढळून आला. या आत्महत्येने त्याच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. हा मुलगा 9वीत शिकत होता. तो आई व इतर नातेवाईकांच्या सोबत मंगळवार पेठ येथे वास्तव्यास होता. तो एक उत्कृष्ट फुटबॉलपटू देखील होता आणि पुढील आठवड्यात तो स्पर्धेसाठी परगावी जाणार होता. मात्र त्या अगोदरच त्याने आपल्या आयुष्याचा शेवट केला. या मुलाचा 2 दिवसापूर्वी वाढदिवस झाला होता. त्यावेळी त्याने आईकडे नवीन मोबाईल घेऊन द्यायची मागणी केली होती. त्याची आई MIDCत काम करायची. या कामातून कसंबसं त्याचं घर चालायचं. त्यात मोबाईल घेऊन द्यायचं म्हणजे अवघड होतं. त्यामुळे कौटुंबिक परिस्थिती नसल्यानं आईने त्यास नकार दिला होता. त्यामुळे मृत मुलगा नाराज झाला होता. त्यानंतर त्याने शनिवारी मध्यरात्री आई आणि बहीण झोपी गेल्यावर तो घराच्या गच्चीवर गेला आणि त्याने सोलरसाठी उभा केलेला लोखंडी अँगलला गळफास घेऊन आत्महत्या केली. शनिवारी पहाटे ही घटना उघडकीस आली आहे. या घटनेने कुटुंबाला मोठा धक्का बसलाय. मोबाईल न दिल्यामुळे मुलाने टोकाचे पाऊल उचलल्याने सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे.